Shri Swami Samarth मंडळी, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण हा आहे. आपल्याला सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसांची आहे, दिवाळीचा पहिला दिवस कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होते, त्याच्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभमुहूर्त, धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचा शुभमुहूर्त मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. तर अशा प्रकारे या संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 6 दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते. या शेवट भाऊबीज होते. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025, वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेले आहे. तर वसुबारस या दिवसापासून खरी दिवाळीची सुरुवात होत असते. म्हणजे या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा असतो आणि या दिवसापासून घराच्या बाहेरवरती आकाशकंदील लावला जातो. बाहेर आपण पणत्या लावतो. तर यावर्षी वसुबारस ही शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. या दिवशी गायची तिच्या वासराची सहपूजा केली जाते किंवा त्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाय वासराची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरी रांगोळीचे चित्र काढून पूजा करू शकता किंवा मूर्ती असते गाय वासराची तर त्याची देखील पूजा करू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण गाईला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरात भरपूर सुख संपत्ती समृद्धी यावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खूप पुण्याचं काम आहे. पण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर मूर्ती स्वरूपात किंवा चित्र काढून पण पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारण सायंकाळी करण्यात येते, म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेस. म्हणजे तुम्ही सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळेस तुम्ही ही वसुबारसेची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसेची पूजा देखील करू शकता, हे लक्षात ठेवा. तसेच आपल्याला 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशी व्रतसुद्धा करायचे आहे.
वसुबारस झाली की त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी. या दिवशी 13 या संख्येला ना अतिशय महत्त्व असतं. आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडणी आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तूची पण आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मूल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्याला घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवीची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशी पूजा नक्की करावी, कारण धन्वंतरी देवी ही आरोग्याची देवता आहे आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे, त्यामुळे आपल्याला घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, जसे की आपण आयुर्वेद औषध तयार करण्यासाठी वापरतो, त्या वनस्पतीची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजे पैशाची पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजे पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसंच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ कालच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळाला. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत शुभ आणि दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपासून ते सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत लाभ आहे, अमृत मुहूर्त आहे आणि त्यानंतर सायंकाळी 6:15 ते रात्री 7:45 वाजेपर्यंत लाभ आहे आणि रात्री 9:15 ते उत्तर रात्री 12:30 वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्यांची किंवा इतर वस्तूची खरेदी करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूची खरेदी तुम्ही या मुहूर्तावर करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटांनी ते 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत कधीही आपण पूजा करू शकतो. आणि हो, या दिवशी ना यमदीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करतो आणि आमच्या कुटुंबामध्ये कोणताही अकाली अपघात मृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवांना प्रार्थना केली जाते आणि एक मंत्र पण म्हणायचा आहे. तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. याचाच नाही तर दिवाळीच्या सगळ्या पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि यामध्ये यमदीपदान होऊन जाते. त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते आणि या दिवशी अभ्यंग स्नान ना खरंच खूप महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणे लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंगस्नान करावे. या दिवसाला ना पहिली अंघोळ असं पण म्हणतात बरं का. परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंगस्नान करण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंगस्नान तुम्ही पहाटे 5 वाजून 13 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 25 मिनिटांपर्यंत अभ्यंगस्नानाचे शुभमुहूर्त आहे. त्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनेचा दिवस आणि या दिवसाची ना सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस ना अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचं स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काही आहे सोने, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मी असते. जर आपण तिची मनोभावे पूजा केली तर आपल्याला यातलं काहीच कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेराची पण पूजा करायची आहे. पण यावर्षी अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी लागणार आहे. ते 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळात लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला 20 ऑक्टोबरला करायचं आहे की 21 ऑक्टोबरला. पण 20 ऑक्टोबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून 21 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहेत. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावे. मंगळवारी दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 44 मिनिटांपर्यंत या प्रदोष काळात तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी वही पूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री 7 वाजून 43 मिनिटांपासून ते रात्री 9:15 वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन देखील करू शकता. यानंतर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 22 ऑक्टोबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं पण म्हणतात. हा दिवस ना पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. या पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी सुद्धा एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर ती अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने चांदी यासारख्या धातूंची पण खरेदी करू शकता किंवा कपडे भांडी यासारख्या वस्तूची पण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणत्याही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल तर हा दिवस ना अतिशय शुभ असतो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30पर्यंत लाभ आणि अमृत सकाळी 10 वाजून 56 ते दुपारी 12:30 वाजून 23पर्यंत शुभ मुहूर्त आहे. तसेच सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी तरी 6 वाजून 9 मिनिटांपर्यंत लाभ आहे आणि रात्री 7 वाजून 42 ते 10 वाजून 49पर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वहीपूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. त्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी 23 ऑक्टोबरला आहे. भाऊबीज हा दिवस ना सर्वात प्रिय आहे. बहिणी या दिवशी आपल्या भावाला औक्षण करते, त्याला ओवाळते आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी देतो. तर या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 सप्टेंबरला भाऊबीजेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. यावेळेस बहीण आपल्या भावाचं औक्षण करू शकतात. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाह फार महत्त्वाचे आहे. तर बघा, 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो. त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह केला जातो आणि एकदा का तुळशी विवाह संपन्न झाला की इतर विवाहांच्या मुहूर्ताचा तिथी निघायला सुद्धा सुरुवात होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीला प्रत्येक दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिला.
की कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे. तर ह्या सगळ्या दिवसांचे शुभमुहूर्त मी दिलेले आहेत. यामुळे तुम्ही पण शुभमुहूर्तावरती पूजा करायचा नक्की प्रयत्न करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.